मला लक्षात आहे जेव्हा मी रितेश सरांबरोबर लय भारी केला होता, तो पण एक मास मसाला फिल्म होती आणि एक सुपरहिट होती. त्याच्यानंतर एकही सिनेमा असा आला नाही जो त्या कॅटेगरीमध्ये असेल किंवा तितका ॲक्शन पॅक्ड असेल. आणि मला वाटतं का नाही करत लोक? आपल्याकडेही चांगले ॲक्टर्स आहे, आपल्याकडे ॲक्टर्स आहे जे इतकं छान अभिनय करतात आणि एक action is a part of that acting. तर मी समितला भेटलो आणि समितजवळ हा एक सब्जेक्ट होता. म्हटलं करू यार, हा सब्जेक्ट करायचाच आहे कसं तरी करून. आणि बहुतेक 7 वर्ष झाली आपल्याला, 7 years we waited. 7 वर्ष आम्ही स्क्रिप्ट घेऊन इकडे तिकडे फिरलो. मग कोविड आलं, त्याच्यानंतर परत तीच एक प्रोसेस चालू होती आणि तेव्हा मला पुनीत भेटले आणि एक पुनीतनी फक्त एकदा स्क्रिप्ट ऐकली आणि एक लगेच कुठेही काय बजेट किती आहे कसं आहे काहीच प्रश्न नाही, चला करूया. So Puneet showed that faith in us, when me and Samit, and I hope we delivered that what त्यांनी एक असं बघितलं होतं की हा सिनेमा असा दिसणार आणि त्या सगळ्यांचे रिॲक्शन बघितले तर दिसतोय असं. राहिली गोष्ट की आपण एक थॉट होता की आपण साऊथमध्ये असं म्हटलं, साऊथमध्ये किंवा हिंदीमध्ये त्याचे कलेक्शन महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त असतात. हे बरेच लोकांना माहिती नसेल किंवा असेल तर लोक रिॲक्ट नाही करत, पण ते सगळे ॲक्शन मसाला फिल्म्सचे सर्वात जास्त ऑडियन्स किंवा व्ह्युअर्स महाराष्ट्रामध्ये आहे. तर मग महाराष्ट्रात मराठीमध्ये असा सिनेमा का नाही करायचं? आपण करू शकतो. आणि तोच एक थॉट घेऊन आम्ही रानटी केला आहे. आणि आता अशी अपेक्षा आहे की लोक एकदा नाही दोनदा तीनदा जाऊन हा सिनेमा बघणार आणि एक दाखवणार या जगाला की मराठी सिनेमा एक कमर्शियल स्पेसमध्ये कुठे जाऊ शकतो. तर तोच एक प्रयत्न आहे. आणि एक thanks Samit की तू उभा राहिला इतक्या वर्ष माझ्याबरोबर आणि आपण दोघं ही जर्नी काढली आहे आणि finally the product is here. So we want your wishes आणि एक प्लीज जाऊन बघा 22 तारखेला रानटी, आपल्या मित्रांबरोबर, आपल्या रानटी मित्रांबरोबर, आपल्या फॅमिलीबरोबर, मजा येईल तुम्हाला.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.